नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले News Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा आजचा हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. आज राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी पाऊस होणार व किती प्रमाणात होणार याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नैऋत्य मान्सून आता अरबी समुद्र, मालदीव, बंगालचा उपसागर आणि अंदमानच्या काही भागात पुढे सरकला आहे, ज्यामुळे नाशिक, रायगड, पुणे, सातारा, कोल्हापूर येथील घाट भागात ढग दिसून येत आहेत. तर दुसरीकडे दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात विखुरलेले मेघगर्जनेसह पाऊस बरसत आहे. एकंदरीतच मागील काही दिवसांपासून पावसानं महाराष्ट्रात धडक मारली आहे आणि आता महाराष्ट्रासह देशातील अनेक भागांसाठी एक धोक्याची घंटा वाजत आहे, ज्यामुळे शक्ती चक्रीवादळ येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मे महिन्यात उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना पावसाच्या सरींनी काहीसा दिलासा मिळाला आहे. मात्र राज्यातील काही जिल्ह्यामध्ये पावसाने कहर केल्याने बळीराजा चिंतेत आहे. मे महिना असून काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याचा पाऊस होत आहे, तर काही ठिकाणी दिवसा ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. अशातच राज्यातील अनेक भागांत आज मुसळधार पावसाचा अंदाज हा हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे व मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातही मेघगर्जनेसह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला आहे. राज्यात आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस कोसळणार असून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा इशाराही वर्तवण्यात आला आहे. माहितीनुसार बंगालच्या उपसागरात एक नवीन वादळ तयार होत आहे, त्याचं नाव शक्ती असं सांगितलं जात आहे. याचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार हे पण आपण जाणून घेऊया. बंगालच्या उपसागरामध्ये तेवीस ते अठ्ठावीस मे दरम्यान प्रचंड वेगाने चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. या संभाव्य चक्रीवादळाचे नाव शक्ती असे असेल. संभाव्य यासाठी म्हटलं जातंय कारण I am डीनं अद्याप याला दुजोरा दिलेला नाही. मात्र हवामानाचे अंदाज अनेकदा अंदाजच राहतात हे आपण अनेकदा अनुभवलेलं आहे. शक्ती चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर सोळा ते अठरा मे दरम्यान बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता होती. हे कमी दाबाचे क्षेत्र पुढे विकसित होऊन चक्रीवादळाचं रूप घेतील असंही सांगण्यात आलं होतं.
कर्नाटकातील अनेक जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने सोळा मेपर्यंत येलो अलर्ट जाहीर केला होता. इकडे महाराष्ट्रातही अनेक भागांमध्ये पाऊस बरसण्याची शक्यताही सांगितली होती व तसे झाले देखील. पाऊस सुरू देखील असल्याचं आपण पाहतोय. त्यामुळे चक्रीवादळ जर आलं तर पावसाची तीव्रता देखील वाढू शकते. तसेच किनारपट्टीच्या भागात याचा तडाखा बसू शकतो असा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासन देखील सतर्क झालेलं आहे. त्यामुळे तुम्हीही काळजी घ्या. तर शेतकरी मित्रांनो, हेच होते आजच्या हवामान अंदाजाविषयी अपडेट. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.